धन्यवाद, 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 धन्यवाद. Hallelujah. Praise Lord, praise Lord, praise Lord. Hallelujah, hallelujah. धन्यवाद येशू, धन्यवाद येशू, धन्यवाद. Hallelujah, praise Lord, hallelujah. धन्यवाद येशू, धन्यवाद येशू. Praise Lord, praise Lord, hallelujah. धन्यवाद स्वर्गीय महान परमेश्वर प्रभू, तुझी स्तुती असो. हालेलुया. आजचं परमेश्वर पिता दिवस महान परमेश्वर, आजचा दिवस परमेश्वर प्रभू आमच्या संगती प्रभू तुम्ही जोडला, त्यासाठी धन्यवाद प्रभू. आजचं परमेश्वर प्रभू, हालेलुया, वचन परमेश्वर प्रभू, हालेलुया, लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी मदत कर परमेश्वर. युट्यूबवरती पाहणाऱ्यांना आशीर्वादित कर प्रभू. हालेलुया. जो कोणी ह्या वचनाला ध्यान आणि चिंतन आणि मनन करेन त्यांना आशीर्वादित कर प्रभू. धन्यवाद. हालेलुया. स्वर्गीय महान परमेश्वर, त्यांना आशीर्वादित कर प्रभू. त्यांची हर एक सुख दुःख मध्ये तुझा आत्मा सहाय्यक म्हणून सहायता करो प्रभू. येशूच्या नावाने प्रार्थना करतो पिता, आमेन. हालेलुया. लिहिले आहे, मी गर्विष्ठ होऊ नये म्हणून माझ्या देहात एक काटा दिला गेला आहे. जो शैतानाचा दूत आहे तो मला थपडा मारित आ- राहतो. हालेलुया. दोन कुरिंथकरास बारा अध्याय सात. Praise Lord. मी गर्विष्ठ होऊ नये म्हणून माझ्या देहात एक काटा दिला गेला आहे. तो जो शैतानाचा दूत आहे तो मला थपडा मारित आहे, मारित राहतो. Praise Lord. मनुष्याच्या आतला स्वभाव हा तो काटा आहे जो पुन्हा पुन्हा आपल्याला खाली खेचण्याचा प्रयत्न करतो. बायबल म्हणते, शरीराची कर्मे उघड आहे. व्यभिचार, अशुद्धपणा, लुचपणा, मूर्तीपूजा, जादूटोणा, वैर, भांडणे, मस्तह, राग, वाद, फूट, विधर्म, डाह, मदपान, उद्धटपट उद्धटपट्टी आणि अशी अनेक कर्मे, अशी कामे करणारे देवाच्या राज्यात चे वारस होणार नाही. हालेलुया.
अशी कामे करणाऱ्याला देवाच्या राज्याच्या वारीस होता येणार नाही. Praise Lord. प्रत्येक मनुष्यामध्ये शैतान काही ना काही रूपाने काटा टोचतो, कारण त्याला आपला बालपणीतच पाप, दुर्बलता आणि चुका माहीत असतात. त्या चुकीला धरून तो आपल्याला पुन्हा पुन्हा परीक्षेत टाकतो. हालेलुया. म्हणून मी सर्व प्रभूच्या सेवकांना सांगतो, सावधान राहा. शैतान पाप्यांना फसवत नाही, कारण ते आधीच त्याच्या वाटेवर चालत आहे. तो त्यांनाच लक्ष्य करतो जे प्रभूने निवडलेले आहेत, जे पवित्र आत्म्यात चालतात. हालेलुया. शैतान ज्यालाच निव-, ज्यालाच टार्गेट करतो जे प्रभूच्या इच्छेप्रमाणे चालतात, प्रभूच्या इच्छेप्रमाणे वागत आहे. Hallelujah. Praise Lord, praise Lord. लिहिलेले आहे प्रकटीकरण बारा मध्ये चार, प्रकटीकरण बारा मध्ये अध्याय चार. अजगराने आकाशातील ताऱ्यांचा तिसरा भाग ओढून पृथ्वीवर फेकला. Praise Lord. हे वचन सांगते की शैतानाचे लक्ष नेहमी स्वर्गीय ताऱ्यांवरती असते, म्हणजे प्रभूचे सेवक, पास्टर, प्रेरित आणि सुवार्तिक. जर पास्टर पापात पडला तर संपूर्ण मंडळी ढसळते, कारण पास्टर पडतो तेव्हा मंडळी डगमगते. Praise Lord, hallelujah. म्हणून ही चेतावणी पाप्यांसाठी नाही, तर विशेषतः प्रभूच्या निवडलेल्या दासांसाठी आहे, जे आत्मिक लढाईत उभे आहेत, जे देवाच्या राज्यासाठी अग्रेसर आहेत. हालेलुया. म्हणून वचन मध्ये हेही लिहिलेलं आहे की मी पाप मी पापी लोकांसाठी, मी धर्मी लोक धर्मी जनांसाठी नव्हे तर पापी लोकांसाठी आलेलो आहे, हे पण वचनमध्ये लिहिलेलं आहे. पण पाप जगिक पापी लोकांसाठी आलेलं आहे, पण जास्तीत जास्त टार्गेट तो प्रभूच्या जन, परमेश्वराच्या दासांवरती टार्गेट करतो, कारण की त्यांना त्या सैतानाला चर्च तोडण्याची इच्छा आहे, कारण की त्याने परमेश्वराशी कमेंट केला आहे की मी एकही एकही लहान असो नाही तर मोठा असो त्याला मी नरकामध्ये घेऊन जाणार. हालेलुया. म्हणून शैतान गरजण्यासारखा उभा आहे. हालेलुया, प्रेज लॉर्ड. म्हणून प्रियांनो, सावध राहा आणि हे प्रवचन ध्यान करा, मनन करा आणि प्रार्थना करा की तुमचा परमेश्वराने तुम्हाला दिलेले दास यासाठी हमेशा प्रार्थना करा, कारण की तो रात्रंदिवस तुमच्या चिंतेत राहतो. जर दास तुमच्या चिंतेत राहतो तर तुम्ही पण देवाच्या दासांसाठी चिंता करा. हालेलुया. कारण की त्याचा टार शैतानचा टार्गेट आहे परमेश्वराचा दास. जर परमेश्वराचा दास पडला तर मंडळी एक सेकंडमध्ये तो नष्ट करू शकतो. म्हणून पहिला परमेश्वराच्या दासासाठी प्रार्थना करत राहा. हालेलुया, प्रेज लॉर्ड. आपण पुन्हा एकदा प्रार्थना करू. स्वर्गीय महान परमेश्वर पिता, तुझी महिमा होऊ दे परमेश्वर. हालेलुया. हा मराठी उपदेश जागोजागी लोकां मराठी लोकांमध्ये पोचो. साऱ्या जगातल्या हर एक कोण्या कोण्या कोपऱ्यामध्ये जिथे युट्यूब चॅनल लोक पाहणारे लोक, त्यांना आशीर्वादित कर. जो युट्यूब चॅनलला ध्यान पाहतोय, ध्यान करतोय, स्मरण करतोय, त्यांच्या लाईफमध्ये तुझा पवित्र आत्मा कार्य करू दे. ध्यान करणारे, स्मरण करणाऱ्यांना प्रभू आशीर्वादित दे. जो ह्या युट्यूब चॅनलवरती माझं प्रवचन ऐकत असेल त्याला आशीर्वादित कर. त्यांच्या घराला, त्यांच्या हर एक हर एक करणी, जादू टोना, हर बीमारी, हर तकलीफ, हर टेंशन, भूत प्रेत, जादू टोना, करणी बंधन, साऱ्या अंधकारच्या शक्तीचा अभिषिक्त दास होण्याच्या नाते नष्ट करतो. रिबा शबादरा मना खदरा बला ऋषिखेंदला रिदरा मना खदरा बला बा शंदला, in the name of Jesus. प्रभू तुझी आग जळो प्रभू, आग जळो, आग जळो प्रभू. ह्या खानदानी लोकांमध्ये परमेश्वर आग जळो प्रभू. तुझी महिमा होऊ दे, तुझा पवित्र आत्मा काम करो प्रभू. हालेलुया. रिबा शबादरा मना खदरा बला. कारण परमेश्वर प्रभू, हालेलुया, एक एक प्रभू मेसेज प्रभू लोकांपर्यंत पोहोचू दे प्रभू, कारण स्वर्गाचं राज्य जवळ आलंय प्रभू. हालेलुया. हर जगात प्रभू तुझा मेसेज पोहोचला पाहिजे, तुझं वचन पोहोचलं पाहिजे, तुझं हर घरोघरी बायबल असलं पाहिजे प्रभू. हालेलुया. कारण स्वर्गाचे राज्य जवळ आलंय, स्वर्गाचं राज्य पण जवळ आले आणि शैतानही क्रोधिष्ट होऊन तुझ्या लोकांना पापामध्ये डुबवायचा प्रयत्न करत आहे. तर प्रार्थना करतो प्रभू, यांना सांभाळ प्रभू. येशूच्या नावाने प्रार्थना करतो पिता, आमेन.